सर्व साधकांना नमस्कार. पितृपक्षात नवमी तिथीला अविधवा नवमी येते. सुवासिनी स्त्रीला मरण आले असता तिच्यासाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते किंवा मातृनवमी सुद्धा म्हणतात. या श्राद्ध तिथीला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. सनातन धर्म शास्त्रीय आधारावर प्रस्थापित झालेला धर्म आहे. आपण पितृपक्षात जे श्राद्ध करतो, जे आपल्या पूर्वजांना मृत्यूपश्चात उत्तम गती मिळावी यासाठी करत असतो. मानवी जीवनात जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्यातील श्राद्ध हे मृत्यूनंतर दिला जाणारा शेवटचा संस्कार होय. श्रद्धेने जे कर्म संस्कार केले जातात त्याला श्राद्ध असे म्हणतात. योगी मनोहर श्राद्धाची व्याख्या करताना सांगतात की श्राद्ध म्हणजे दोन अवस्थांना जोडणे होय. मृतकाच्या आप्तस्वकीयांच्या भावनेला त्या मृतकाच्या मृत्यूनंतरचे जीवन जोडून त्याद्वारे प्रेतात्म्याला सद्गती देण्याच्या दिव्य प्रयत्नांना श्राद्ध असे म्हणतात. म्हणून वैदिक परंपरेतील प्रत्येक संस्कार कर्माला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यानुसार अविधवा नवमीला वैदिक परंपरेत महत्त्वाचे स्थान आहे. प्रत्येक वैदिक विधी कर्म करण्यामागे शास्त्रीय आधार असतो. गरुड पुराणामध्ये मृत्यूनंतरच्या जीवनाचे अवमूल्यन केलेले आहे. पुराणानुसार ऋषीमुनींनी आपल्या दिव्य दृष्टीने मानव व त्याचे पूर्वज यांचे जीवाला गतिमानता मिळण्यासाठी पितृपक्षात श्राद्धविधी आखून दिला आहे. ते वैदिक परंपरेचे द्योतक आहे. सर्व कुटुंबियात ते पाळणे आवश्यक असते. मातेशिवाय उत्पत्ती नाही, म्हणून अविधवेचे हे महत्त्वाचे स्थान आहे. ते आपण समजण्याचा प्रयत्न करू. परम ईश्वर, परम आत्मा एकच आहे. ते परमतत्व आहे, परंतु जीवात्मे भिन्न असतात. जीवात्म्यांना स्त्री किंवा पुरुष असा भेद नसतो, कारण कर्मानुसार जीवात्मा स्त्री योनीत किंवा पुरुष योनीत सुद्धा जन्म घेऊ शकतो. ती कोणत्याही योनी जातीत असू शकते. समाजातील व्यवहार धर्म योनी धर्माला धरून असतात. त्यानुसार सर्व जीवात्मे आपापले शरीर धर्म पालन करत असतात. स्त्री योनी पुरुष बीजाचे संवर्धन आणि संगोपन करण्यासाठीच असते. या मातृपदाचा भार स्त्री योनीवर असल्याने तिचे महत्त्व आणि अस्तित्व मातृपदाकरताच आहे. ही स्त्री योनीची महती आहे. पुरुषाशिवाय मातृपदाला म्हणजेच स्त्री योनीला महत्त्व नाही. हे महत्तम शास्त्र वैदिक परंपरेने जाणले. त्या मातृत्वाची मृत्यूनंतरची दिव्यगती प्राप्त व्हावी यासाठी मातृनवमी करतात. म्हणून उपयोगित्वावरून अविधवेला वैदिक परंपरेत महत्त्वाचे स्थान आहे. येथे स्त्री पुरुष असा लौकिक अर्थ घेऊ नये. उपयोगित्वाचे हे पूजन आहे. एरवी माते एवढे पूज्यस्थान इतर समाजात क्वचितच असेल जेवढे वैदिक परंपरेमध्ये आहे. म्हणून वैदिकता म्हणजे ज्ञान परंपरेला धरून मृत व्यक्तीचे सुयोग्य यात्रेकरता श्राद्धकर्म करणे आवश्यक आहे. श्राद्धकर्म करून मृत जीवात्म्यांना उत्तम गती देण्याचा प्रयत्न करावा असे योगी मनोहरांनी नम्र निवेदन केले आहे. श्राद्धकर्म एक शास्त्रीय आचार व संस्कार आहे, ते पाळले जावेत. म्हणून अविधवा नवमी म्हणजे मातृनवमीला विशेष महत्त्व आहे. उपनिषद सुद्धा सांगतात, मातृदेवो भव पितृदेवो भव. हरि ओम तत्सत. जय हो काकाजी.